नमस्कार मित्रांनो, मी शुभम कादरे आपलं कोकणी साज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणातून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्या शेरवली गावात पार पडत आहेत पावसाळी क्रिकेट स्पर्धा. तर कालचा दिवस आणि आजचा दिवस होत्या. तर आज मित्रांनो फायनल आहे, म्हणजे आज जास्त काय टीम आले नाही, खूप सारा पाऊस आहे, खेळमध्ये देखील पाणी भरलं आहे सगळीकडे, महापूर सदृश परिस्थिती आहे आणि आपल्या शेरवली गावामध्ये पार पडतात त्या पावसाळी क्रिकेट स्पर्धा. तर आता फायनलचा सामना आहे, तर फायनल बघायला जातोय, खूप मजा येते पावसाळ्यातून क्रिकेट बघायला वगैरे, खेळायला वगैरे. सॅप चिखल वगैरे सर्व झालं आहे, आपण पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, शेरवली गावच्या विराटाच्या पावसाळी मैदानावरती आज अंतिम फायनल सामना आज इथे आपला होतोय. आपल्या नवक्रांती शेरवली वर्सेस गवे असा सामना इथे आपल्याला पाहायला भेटणार आहे. पाऊस पण खूप आहे. इकडे आपला सर्व क्रिकेटप्रेमी या ठिकाणी उपस्थित, मोठ्या संख्येने क्रिकेटप्रेमी शेरवली गावचे या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहिलेले पाहायला भेटतात. ते बघा, खूप सारं असं आपलं मैदान भरलं आहे, सगळीकडे प्रेक्षक वर्ग बसला आहे, पण दिसत नाही ते.
ही तरी चांगली आहे.
त्या मॅचचे आपलं समालोचन कक्ष या ट्रॉफी आहेत आणि आजचे आपले प्रमुख पाहुणे आपल्या कार्यक्रमात उपस्थित झाले. ते बघा, हे दोन प्रमुख पाहुणे आहेत, खास पुण्यावरून आलेत. हे बघा, प्रेक्षक वर्ग म्हणून आपला समालोचन कक्ष पूर्ण भरला आहे. चला, कोण टॉस जिंकते बघूया, शेरवली की गिम गवे.
इकडे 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 मागे इकडे. हाताचा नियम काय हो? हात आहे ना, हा हा फक्त मागे नको.
हा नियम सांगतोय आपला सौरू.
हा एवढा आला ना शिलाईच्या मागे की नो. हा कोपरा बाहेर आला तरी चालेल, फक्त हा हात आहे ना तो नको मागे जायला. वाकायचं बिकायचं काय नाही, म्हणजे एवढा नाही वाकायचा, एवढा चालेल नॉर्मली. हा पाय उचलायचा नाही, एवढाच नाही. दोघांनी मिळून एकत्र डिसिजन द्या.
त्याला लाईनीला.
छापा.
गवे दापोली हा संघ टॉस विन झाला, त्यांनी गोलंदाजी स्वीकारली आणि आपला शेरवली संघाने फलंदाजी स्वीकारली. आता बघूया काय होतंय, कोण जिंकतोय, कोण फर्स्ट प्राईज मारतोय ते आपण सर्व पाहणार आहोत. पाऊस पण खूप आहे. विकेट झाला, विकेट पहिल्या बॉलमध्ये विकेट झालाय सौरू. आता सुजय आलाय, पाहूया सुजय काय करतोय. दुसरा बॉल, चला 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 चला, दोन धावा भेटल्यात, 2 बॉल 2 धावा. काय करतोय सुजय आपल्या संघासाठी बघूया. एक गेले, डिक्लर एक, 3 बॉल 3 धावा.
4 बॉल 4 धावा.
ए बाजूला ये. ह्या साईडला, ह्या साईडला, ह्या साईडला.
हा तिकडे जा. हो, 5वा बॉल विकेट. 2 विकेट गमावले आहेत आपल्या नवक्रांती मंडळाने. आता उतरला आहे बारक्या. काय करतो बारक्या पाहूया. बारक्या शेवटचा चेंडू पहिल्या ओव्हरमधला आणि एक धाव भेटते. एक ओव्हरीच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली 5. दुसरी ओव्हर घेऊन येतोय गिम्हवणे संघाचा, काय नाव नाही माहिती, बघूया टाकतोय काय करतोय बारक्या पाहूया. एक डिक्लर एक धावसंख्या भेटते. दुसऱ्या ओव्हरीतला पहिला चेंडू एक धावा. हो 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 हो. दुसऱ्या ओव्हरीतला दुसरा चेंडूला भेटतायत 3 धावा आणि विकेट. तिसऱ्या धावेवरती विकेट. बारक्याने आपला माघार पत्करली. बारक्या बाहेर. आता कोण जातंय? बबल्या. काय करतोय सुजय? ओ हो हो, काही नाही काय नाही. ओ हो हो हो, एक एक भेटते एक, बस बस. चालेल बबल्या. बबल्या काय करतोय पाहूया. हो हो, बबल्याचा विकेट, कॅच पकडला गिम्हवणे संघाने. आता जातोय नरू. काय करतोय नरू पाहूया. आपल्या संघासाठी खूप धावसंख्या कमी आहे. हो हो, काहीच नाही, धाव एकही धावा नाही, एकही धावा नाही.
2 ओव्हरीच्या समाप्तीनंतरला धावसंख्या झाली 9, 2 ओव्हर 9 रन. आता तिसरी ओव्हर चालू झाले, पाहूया काय करतोय सुजय. सुजय सुजय काय करतय? पाऊस देखील आला आहे, पावसाने देखील हजेरी लावली आहे. जोरात सकाळपासून पाऊस कोसळतोय, सगळीकडे महापूर भरलाय. आणि बघा आयन मारला नाही, षटकार गेलाय की नाही, नाही, झाडाने अडवला, झाडाने अडवला आणि काढले धावून 3 रन त्याने काढलेत. 3 रन घेण्यात यशस्वी झाले आहेत नरू आणि सुजय. एक वेगळीच मजा असते पावसाळी क्रिकेट स्पर्धा. आणि दरवर्षीप्रमाणे पर्व दुसरं आहे, गेल्या वर्षीपासून हे शेरवली गावामध्ये चालू आहे. हे बघा नरूने मारला नाही काय असा गफला झाल्याने एक धावसंख्या 2 2 2 भेटताय, 2 भेटल्या. तिसऱ्या ओव्हरीतल्या 2 बॉलमध्ये 2 धावा. काहीशी सामन्याला आली आहे मजा. वाव, नरू काहीतरी करेल काय? नाही. चला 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 चला. ओ सर्व पोरं गारटलेत, उद्या ताप भरेल. अरे विकेट, नरूचा गेला विकेट. चला आता कोण जातोय? आता उतरला इत्या. इत्या काय करतोय आपल्या संघासाठी पाहूया आपल्या युट्यूबच्या माध्यमातून. खूप कमी धावा बनवल्या त्या नवक्रांती क्रिकेट मंडळाने. अजून बघूया काहीसे चेंडू शिल्लक राहिले आहेत. फिल्डिंग देखील खूप चांगल्या पद्धतीने लावले गिम्हवणे संघाने. बघा वाईट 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 वाईट, परत एकदा वाईट, अतिरिक्त धावा भेटते. ओ हो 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 हो, एक धाव भेटते, एक धाव. 2 3 ओव्हरीचे आहे का? तर शेवट तिसऱ्या ओव्हरमध्ये 2 बॉल उरलेत. 2 बॉलमध्ये काय करते पाहूया. हो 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 हो, एक धावा भेटते. आता तिसऱ्या ओव्हरमध्ये शेवटचा चेंडू बाकी आहे. काय करतंय शेवटच्या चेंडूमध्ये आपला पाहूया. आणि याच्यावरतीच आपल्या सर्व धावसंख्या गणली जाणार आहे. ते आव्हान असणार आहे गिम्हवणे गव्हे या संघाला, गव्हे दापोली गव्हे या संघाला. आणि शेवटच्या बॉलवरती विकेट. तर मित्रांनो 3 ओव्हरीच्या समाप्तीनंतरला धावसंख्या झाले अरे काय किती झाले? तर मित्रांनो 3 ओव्हरीच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे 19, 20 टू विन आहे. गवे या संघाला जर सामना जिंकायचा असेल तर 20 रनांचं आव्हान तोडून टाकायचे आहे, 20 रन बनवायचे आहेत आणि ते बनवतील अशी आशा या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. तर बघूया करताय का गवे संघ. चला तर चला तर पहिल्या चेंडूमध्ये किती धावा काढल्या गवे संघाला? 2 धावा भेटत आहेत पहिल्या चेंडूवरती. एक धावा भेटते दुसऱ्या बॉलमध्ये, 2 धावा, 2 बॉल 3 धावा. चला चला चला, खूप चांगला षटकार, 3 धावसंख्या, 3 धावा मिळवण्यात यशस्वी जाते. पाऊस देखील जोरात आला आहे बघा. हो हो, खूप छान पद्धतीने खेळतोय हा खेळाडू, आपण पाहू शकता. हा हा हा, 2 धाव, एक धाव, एक धाव, एक विकेट गेला आहे गवे संघाचा. हो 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 हो, अरे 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 अरे, कोसळला सौरू. चला चला, एक धाव घेण्यात यशस्वी झाला एक बॅट्समन. पूर्णपणे सामना गवे संघाकडे झुकलेला आहे. हो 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 हो, एक एक धावा घेण्याचा प्रयत्न करतायत. हो, एक ओव्हरीच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली 11. आता आपला बॉलिंग करतोय बारक्या. बारक्या काय करतोय पाहूया, कशी टाकतोय बॉलिंग, गेम फिरवतोय ते आपल्याला पाहायचं आहे. हो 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 हो, एक धावसंख्या भेटते. बारक्याचा दुसरा बॉल. हो हो, डिक्लेअर झोनमध्ये नाही, एकच भेटते धावसंख्या एकच. बारक्याचा तिसरा चेंडू. हो हो, वाईट, एक अतिरिक्त धाव.
ओ नो बॉल पटकावला आहे. 3 धावा भेटल्यात आणि एक अतिरिक्त धाव, 4 धाव. तर गवे संघाला जिंकण्यासाठी 2 धावांची आवश्यकता आहे. हो हो हो, काहीच नाही, अजून एक ओव्हर बाकी आहे, होऊ शकतात. हो हो हो, एक, तर एक धावसंख्येची आवश्यकता आहे गवे संघाला जिंकण्यासाठी इथे. हो हो हो, तर गवे हा संघ पुन्हा फायनलचा सामना जिंकून प्रथम पारितोषिक पटकवला आहे. तर इकडे जल्लोष त्यांचा पाहायला भेटतोय, हे बघा.
उत्कृष्ट गोलंदाजाचा मानकरी ठरतोय गवे संघाचा रोहित.
पब्लिक पाहिजे. शाबास शाबास शाबास. अरे बॉल घे इकडे.
मी तेजस बेंद्रे यांना विनंती करतो की त्यांनी ट्रॉफी देऊन सन्मानित करावं. कुठे गेले तेजस बेंद्रे? तेजस बेंद्रे
आलो आलो करतो, आलो आलो.
हे सुजयचा फोटो काढा, स्टेटसला काढा.
फोटो काढ, फोटो काढ.
इकडं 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 कॅमेरा पण इकडे आहे.
अरे कुठं आहे? अरे इकडं पण आहे.
हा नाही, तिकडे हा तिकडे घे, पहिला पहिला इकडे. फायनलमध्ये उत्कृष्ट गोलंदाजी, फलंदाजी दोन्हीही चांगली केली असा गवे संघाचा साईनाथ. सिद्धेश पवार यांना
फोटो काढ. शाबास.
कमिटीचा संघ मी विनोद मिसाल आणि आजचे पंच नागेश जाधव, सुशांत नवरत या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी द्वितीय क्रमांकाचा चषक घेऊन शेरवली संघाला सन्मानित करावं. शेरवली संघाचा कर्णधार वेद केंद्रे याला विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन आपला सन्मान स्वीकारावा. हे टाका या. घेणार कोण आहे? घेणार कोण आहे? दिसत नाही. घेणारा फोटो काढ. ये जरा हस ना. आय शाबास. संघ याला सन्मानित करतील आमच्या गावचे युट्यूबर शुभम काजारे, त्याचप्रमाणे विनोद मिसाल, सिद्धेश पवार, तेजस बेंद्रे यांना विनंती करतो की त्यांनी प्रथम क्रमांकाचा चषक देऊन गवे संघाला सन्मानित करायचं आहे. हा सन्मान ग्राउंडवरती होईल, आपल्या विकेटवरती, या ग्राउंडवरती, या पिचवरती.
या चला.
अरे मान्य.
तर मित्रांनो, इकडे शिरवली गावामध्ये दापोली तालुक्यातील गवे या गावातील खेळाडूने या ठिकाणी येऊन प्रथम चषक या ठिकाणी पटकवलेला आहे आणि या फायनल संघाचा तो विजेता संघ या ठिकाणी ठरला आणि खूप चांगल्या पद्धतीने या पावसाळी क्रीडा स्पर्धा आपल्या शिरवली गावामध्ये पार पडल्या. तर मित्रांनो, कसं वाटला संपूर्ण या क्रीडा स्पर्धांचं आयोजन आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. पुन्हा आपण भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.